मी अपूर्वा तुमचं स्वागत करत आहे श्रीजा हेल्दी किचनमध्ये. श्रीजा हेल्दी किचनमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे जिचं नाव आहे मालवणी बांगड्याचा रस्सा. तर चला पाहूया रस्स्यासाठी लागणारे साहित्य. स्वच्छ धुवून घेतलेला बांगडा, संकेश्वरी मिरची, एक टॅमॅटो, खोबरं, धने, कोथिंबीर, कोकम, लाल तिखट, हळद, थोडा गरम मसाला, मीठ, धना पावडर. आपल्याला लागणारं साहित्य. आता वाटणासाठी लागणारे साहित्य खोबरं, संकेश्वरी मिरची, धने, कोथिंबीर, टॅमॅटो. ह्याचं आता आपण वाटण करून घेऊ. तर आता मी संकेश्वरी मिरची ही पाण्यात ठेवलेली ती आणि खोबरं आणि टॅमॅटो ह्याचं वाटण करते. त्यातच आपल्याला टाकायचे धने आणि कोथिंबीर. या चारही वस्तूंचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर आता मी वाटण तयार करून घेते. तर गाईज आपल्याला वाटणामध्ये थोडी लसूण आणि थोडं अद्रक पण ॲड करायचं आहे. माझं सांगायचं राहून गेलं म्हणून परत सांगते. पाहू शकता आपलं वाटण तयार होत आहे. तर गाईज आपलं आता वाटण तयार आहे, पाहू शकता. हे वाटण आता मी तयार केलंय. आता मी फोडणीला देते. इथे मी कढई तापत ठेवली आहे. तर गाईज कढई आपली तापली आहे. आता मी त्यात टाकत आहे तेल. तेल छान तापू दे. तर गाईज तेल तापलंय, तेलात टाकते कढीपत्ता. तर गाईज कढीपत्ता छान तडतडलाय. आता मी त्यात टाकते वाटण. पाहू शकता वाटण टाकलंय. तर वाटण छानपैकी भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची, जेणेकरून वाटण छान भाजलं जाईल. छान वाटण भाजलं की आपल्या रस्स्याला छानपैकी चव येते. ते वाटण छानपैकी भाजू दे. पाहू शकता पाणी वगैरे आधी काहीच टाकायचं नाही. पहिला वाटण छान भाजून घ्यायचा, मग आपण मसाले ॲड करू. पाहू शकता आपलं वाटण छानपैकी भाजत आलंय. आता आपण त्यात ॲड करू मसाले. मसाले मी लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ हे ॲड करत आहे. पाहू शकता.
त्या मसाल्याने एक छान मसाले पण छान भाजून घ्यायचे. छान भाजले की आपण ज्यामध्ये वाटण काढलेलं असतं त्यातच थोडं पाणी ॲड करायचं. पाणी आत्ता नाही टाकायचं, मसाला छान भाजून होऊ दे, एक दोन उकळ अजून येऊ देत, मग आपण भाजू, मग आपण पाणी ॲड करू. तर गाईज आता मसाला छान भाजला आहे, आता मी त्यात ॲड करत आहे पाणी. तुम्हाला जितका रसा हवा तितका तुम्ही पाणी ॲड करू शकता याच्यात. घट्ट हवं तर घट्टही करू शकता. इतका रस्सा केला आहे, पाहू शकता. आता रश्याला छानपैकी उकळ आली की आपण त्यात कोकम ॲड करू. आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची, मीडियम ह्याच्यावर ठेवायचा, पाहू शकता. आता उकळ येऊ दे, मग आपण त्यात कोकम ॲड करू. उकळ यायला लागली आहे पण पूर्णपणे अजून आली नाही आहे. पूर्ण उकळ आली की कोकम ॲड करायचे. गाईज बघू शकता छान उकळ आली आहे. आता मी यात ॲड करत आहे कोकम. इथे मी इतके कोकम घेतलेत, ते आता मी रश्यामध्ये टाकत आहे. आता एक 2-3 मिनटं थांबायचं, मग मच्छी ॲड करू आपण. तर रश्याला छान उकळ आली आहे गाईज. आता यात अलगद आपण मच्छी सोडायची. पाहू शकता मच्छी सोडली आहे. मच्छी शिजायला जास्त टाइम नाही लागत, 2-3 उकळीमध्ये ती शिजून जाते.
गाईज मी अपूर्वा तुमचं स्वागत करत आहे श्रीजा हेल्दी किचनमध्ये. श्रीजा हेल्दी किचनमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे जिचं नाव आहे मालवणी बांगड्याचा रस्सा. तर चला पाहूया रस्स्यासाठी लागणारे साहित्य. स्वच्छ धुवून घेतलेला बांगडा, संकेश्वरी मिरची, एक टॅमॅटो, खोबरं, धने, कोथिंबीर, कोकम, लाल तिखट, हळद, थोडा गरम मसाला.